मित्रांनो, या पॅन्टसाठी मी हा ॲडजस्टेबल बेल्ट बनवलेला आहे, खूपच छान बसलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तो स्टिच होतोय आणि काम पण एकदम फिनिश झालेलं आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे कारण या व्हिडिओमध्ये आपण बेल्ट कट करणे, चिटकवणे आणि सिलाई करणे हे बघत आहोत, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दुसरा फ्रंट मी रेडी करून घेतलेला आहे, इथं सिलाई मारलेली आहे. हे बघा, आता आपण इथं पॉकेट बघूया कसं बसवलेलं आहे. असं पॉकेट बसवलेलं आहे. पॉकेटचा खालचा भाग असा आहे आणि वरचा साईड असे, म्हणजे दोन वेगळे पार्ट आहेत. आता आपल्याला बेल्ट बसवायचे दोन, इथे एक बेल्ट बसवायचा या पार्टला आणि या खालच्या पार्टला एक बेल्ट बसवायचा आहे. तर ते बेल्ट कसा कट करायचा ते बघूया आणि नंतर हे कसं शिवायचं ते बघूया. त्याच्यासाठी इथे एक मार्क, जिथे ह्या पॉकेट संपतं त्याचा एक मार्क आहे, हा मार्क इथं करून घेऊया. हा मार्क खूप महत्वाचा आहे कारण इथूनच पॉकेट असं मागे किंवा पुढे सरकणार आहे. हा कॅनव्हास आहे, बेल्ट कॅनव्हास. त्याची ही चमकणारी जी बाजू आहे किंवा ही जी चिटकणारी बाजू आहे ती वरच्या दिशेने पाहिजे, अशी ठेवायची. आता माझा कमरेचा चौथा हिस्सा किती होता? 8.5 होता. तर मी इथं मार्क करतो आणि हे माझं फोल्ड करण्यासाठी जाणार आहे म्हणून हे पुढे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. हे आता तुम्ही इग्नोर करा, फक्त हे कसं ऍडजस्ट, हे कसं बसवायचं बेल्ट त्याच्या संदर्भात समजून घ्या, कारण माझ्या पॅन्टचं मेजरमेंट वेगळं आहे, तुमच्या पॅन्टचं मेजरमेंट वेगळं असू शकतं. पण इथं आपल्याला पॅन्ट कमरेचा चौथा हिस्सा आला पाहिजे. आता इथून पुढच्या दिशेने, आता ही चमकणारी बाजू मी वरच्या दिशेने, सॉरी ही चिटकणारी बाजू वरच्या दिशेने ठेवली आहे. इथून 1.5 इंच आपल्याला असं हुकपट्टी किंवा बटन पट्टीसाठी सोडायचं आहे, म्हणून इथून मी 1.5 इंचाचा एक मार्क करतो. चिटकणारी बाजू वरच्या दिशेने मी पुन्हा एकदा सांगतोय, ठीक आहे. आता इथून हे जे पॉकेट आहे, हे मार्क होता तिथपर्यंत आपल्याला एक मार्क करायचा आहे, असा एकदम सरळ हा. आणि या मार्क पासून मागच्या दिशेने आपल्याला 3 किंवा 2.75 इंचाचा एक एक्स्ट्रा ठेवायचे आणि कट करायचे. तर मी इथं 2.75 इंच ठेवले. आता मी याला कट करून घेतो. हा बेल्ट या फ्रंटसाठी बसवण्यासाठी कट करतोय आपण. त्यानंतर इथं आपल्याला असं एक शेप द्यायचा आहे, असा शेप द्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचं. ठीक आहे. आता हे असं फोल्ड मध्ये जाणार बटनसाठी, बटन हे असं फोल्ड होणार आतल्या साईडने आणि इथून इथपर्यंत हा बेल्ट बसणार आहे. आता हा एक बेल्ट झाला. आता खालच्या बाजूने इथे एक आपल्याला बेल्ट बसवायचा आहे, पुन्हा चिटकणारी बाजू वरच्या दिशेने, आणि हा जो मार्क केलेला मी 1 इंच एक्स्ट्रा केलेला आहे हे पुढच्या दिशेने ठेवायचा आहे आणि इथपर्यंत जेवढा आहे तेवढा बेल्ट कट करून घ्यायचा आपल्याला.
तर हा 1 इंच एक्स्ट्रा कशासाठी ठेवलाय, कारण आपल्याला इथे डबल बेल्ट बसवायचा आहे त्याच्यासाठी ठेवलाय. आता ते समजूनच घेऊया आपण. आणि हा बेल्ट इथे 1 इंच पुढे सोडून हा जो पहिला मार्क होता हा पॉकेटचा, हा इथं बसणार आहे, इथे एक आपल्याला असा मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता काय होणार आहे, हा बेल्ट इथं असा बसणार आहे, हा बेल्ट याच्यावर असा बसणार आहे. ठीक आहे. इथून पण आपल्याला असं कट करायचं आहे, हे जे मार्क केलंय ते इथून कट करायचं आहे. जो आपला या मार्कच्या दिशेने या मार्कवर येत होता इथं हा कट केलाय, हा कट करायचा आपल्याला इथून. आता याला आपण चिटकवून घेऊया.
कट केलेला बेल्ट चिटकवून होईपर्यंत आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. याच्या आधीचा पार्ट 1 आणि पार्ट 1 ते सुद्धा बघा, त्याच्यामध्ये आपण पॉकेट कसं कट करायचं ते शिकवलं आहे आणि कसं बनवायचं ते शिकवलं आहे.
त्यानंतर दुसरा पण इथं बेल्ट आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. या साईडला ना जास्त कपडा ठेवा, जवळजवळ तुम्ही 3 इंच एक्स्ट्रा कपडा ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचा कपडा आहे इथं, कारण अस्तर बसवताना आपल्याला नंतर प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे इथं एक्स्ट्रा कपडा ठेवा. इथं हा कपडा ठेवणे खूप गरजेचं आहे एक्स्ट्रा साईडला. तर याला आपण जोडून घेऊया. आता आपण असे चिटकवून घेतलंय हे असं, हे जिथं कमी भाग आहे तिथून आपण थोडंसं असं बाहेर सोडलेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे, हे असं असायला पाहिजे. इथून थोडं हा अस्तरसाठी भाग आला पाहिजे असा, हा असं बसवलेलं आहे आपण. या पार्टलाच इथे एक इलॅस्टिक बसणार आहे आणि इथे एक असं इलॅस्टिक बसणार आहे. एक्झॅक्ट कुठं बसणार आहे त्याचा मार्क करूया आपण. हे आपलं असं पाकिट बनलं होतं, हे असे दोन भाग केलेले आहेत आपण. चला, हा जो मार्क होता जो इथं हे पाकिट असं बसवलंय मी, हा बेल्ट इथं लागणार आहे असा, बघा इथं असा हा छोटा पार्ट या पार्टच्या आतल्या दिशेने जाणार आहे. आणि हा जो दुसरा बेल्ट होता आपला तो आपल्याला तो आपल्याला इथं लावायचा आहे, इथं लावायचा. तो कसा लावायचा बघा, आपण इथं एक किंवा 1.5 इंच तुम्ही एक्स्ट्रा ठेवू शकता. मी 1 इंच ठेवलं होतं. हे तुम्हाला असं पुढच्या दिशेने ठेवायचंय आणि मागं जिथपर्यंत आपला पूर्ण फ्रंट आहे, बॅक फ्रंट आणि टॉप फ्रंट जोडलेला तिथपर्यंत न्यायचं आहे. आणि हा इथं आपल्याला असा जोडायचा आहे. ठीक आहे, हा फ्रंट याच्यावर असा येणार आहे आणि हा दुसरा जो आहे हा बेल्ट ह्याच्यावर असा येणार आहे. पण तुम्ही बघितलं असेल या फ्रंटला ना, हे बघा, अशी खाच आहे, हे करायचं आहे आपल्याला. हा जो पार्ट आहे ना हा आता इथं मिसिंग आहे, आता तोच करायचा आपल्याला. तर हे हा अशा पद्धतीने एक खाच इथं आली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यात बसवता येईल. त्याच्यासाठी आपण काय केलं होतं, हे खालचा जो फ्रंट आहे त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. तर ते कसं करायचं बघा, हे बघा, ती जी खाच होती, ही जी खाच आहे ती बरोबर इथं आलेली आहे, जिथे हे पार्ट आहे तर तिथंच आपल्याला करायचं. तर त्याची ऍडजस्टमेंट आपण खालच्या फ्रंटवर करणार आहोत. हे बघा, हे असं इथं बसला, इथं बसला तर त्याचा मार्क आपल्याला माहित आहे की इथं आहे, इथं मार्क आहे त्याचा. आता आपण काय करू, तर मी याला आता असं कट करून घेतो, म्हणजे हा इथं असा बसेल. या मार्क पासून एक अर्धा इंच पुढच्या दिशेने हा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा आता असं बसवायचा, असं बसवायचा. चला आता आपण याला सिलाई करू मशीनवर आणि कसं बसवायचं ते बघू. त्याच्या आधी आपण इथं लुप्स पण बसवणार आहोत याला. तर लुप्स मी थोडेसे मोठे लुप्स काढलेले. तर चला आता आपण मशीनवर बघूया की हे कशा पद्धतीने आपल्याला ऍडजस्ट करायचे आणि बसवायचे. ठीक आहे, चला आता आपण या बाजूला हे आणि हे जोडून घेऊया. त्याच्यासाठी मी हे पुढच्या बाजूला इथे येणार आहे म्हणून ह्याला मी आधी हे बघा इथं अर्धा इंच सोडून त्याच्या खाली आपला हा मार्क आहे इथं बरोबर त्या मार्कच्या तिथंच मी असं ते बसवतोय.
इथं माझा लुप्स आहे म्हणून मी इथं लुप्स टाकून देतोय. इथं शिलाई मारताना ना एकदम चिटकून शिलाई नका मारू, थोडीशी साईडला मारा, एक सूतभर साईड, म्हणजे नंतर वरून जी शिलाई आपली येणार आहे ना ती परफेक्ट दिसेल. थोडासा गॅप द्या कॅनव्हास आणि त्या. इथे पण माझा लुप्स आहे, इथं पण मी लावून घेतो. फ्रंटचं थोडंसं एक्स्ट्रा आहे ते मी कापून घेईन. जिथं आपला मार्क होता तिथंच आलेले, तिथं आपला मार्क होता या मार्कवरच हे आलेले. अशा पद्धतीने आपल्याला इथे अशी खाच तयार झालेली बघा इथे. आता इथं जोडून घेताना तुम्ही इथं टिप नका मारू, इथंच टिप मारा साईडला, कारण ज्यावेळेस आपण ते फोल्ड करतो ना त्यावेळेस ते बाहेर निघते. मी जशी मारतोय तशीच मारायची, इथं टिप अजिबात मारू नका. बघा अशा पद्धतीने बसलेलं आहे. हा जो आपला पॉकेटचा मार्क होता त्याच्यापासून हे आतला अर्धा इंच मागच्या दिशेने, हे जेवढं कमी राहील ना इथं हा तेवढं बरं पडेल, कारण इथं असं जाड झालं ना फिनिश होत नाही प्रॉपर, त्याच्यामुळे इथं अर्धाच इंच ठेवायचा प्रयत्न करायचा. आता आपण काय करू, आता आपण याच्यावर हा बेल्ट बसवू दुसरावाला जो आपण बनवून घेतलेला आहे ना तो. त्याच्या आधी मी इथे एक लुप्स बसवून घेतो. तर याच्यावर हा बेल्ट बसवायचा आपल्याला. हा इथं मी हे लुप्स बसवून घेतो आधीच, ते सोपं पडेल आपल्याला.
आता इथं खूप महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा आता इथं ते लक्ष द्यायची गरज आहे. बघा याला ना इथं मी इलास्टिक लावून घेतो आधी. लावला मी इथं इथे. आता चलो आपण काय करणार आहोत, हा जो छोटावाला भाग आहे जिथून सुरुवात होती तो आपल्याला इथपर्यंत आणायचा आहे, म्हणून असं ठेवून पुढे 1.5 इंच ठेवलेले ना आपण शिलाई मारू. असं आपल्याला झालेलं आहे. ते इथं ठेवायचं आणि याच्यामध्ये टाकून चेक करून घेऊया प्रॉपर आलंय का. प्रॉपर असं आलेलं आहे. आता या साईडने आपल्याला अस्तर लावायचं आहे. अस्तर लावणं खूप महत्वाचं आहे, खास करून या पार्टला. आणि इथेच आपल्याला इलास्टिक पण लावायचं आहे. अस्तर लावताना आपल्याला हा एक्स्ट्रा पार्ट आहे आपला कपड्याचा, हा खूप महत्वाचा आहे. याच्यामुळे खूप रफ काम होतं, त्यालाच आपल्याला काळजीपूर्वक हँडल करायचं आहे. आधी आपण लूप्स एक क्विप मारून घेऊया. मी कुठलाही अस्तर पॅक केलेलं नाहीये, अस्तर ओपनच आहे. बघा आता मी इथं असं सोडून काढून टाकू, अस्तर जोडून घेऊया.
मी टेम्पररी याच्यामध्ये ठेवतो. फोल्ड करायचे, फोल्ड करायचे आणि इथं आपल्याला दुसऱ्या अस्तरची मार्किंग करून घ्यायची इथं याच्या बरोबरीनं. ठीक आहे, हे मी बाहेर काढतो आता. दुसरं अस्तर इथे येणार आहे. हे मी अजून पॅक केलेलं नाही आहे इथं. आता आपण इथं अस्तर बसवूया आणि इथंच वरच्या दिशेने इथं इलॅस्टिक बसवायचे. इलॅस्टिक बसवलंय. आता याच्यावर अस्तर बसवूया. तर इथं जर बघितलं तर हे आपलं असं फोल्ड होणार आहे. इथपर्यंत साधारणपणे अस्तर बसवूया. इथं असं आपल्याला अस्तर बसवायचं. हा फोल्ड कुठे येतो इथे सर्वसाधारणपणे इथपर्यंत मी कट करून घेतो. हे अस्तर जोडून झाले. आता बघा टेम्पररी मी इथं असं गुंतवून ठेवतो. आता हे जे आहे ना अस्तर, तर आपल्याला हातला ना असं फोल्ड करायचं, याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथून हे बघा असं झालेलं आहे आपलं. हे काढतो. हे फिनिश होण्याचा उद्देश होता आपल्याला, हे प्रॉपर फिनिश झालं पाहिजे. आणि आता हे बाकीचं जे अस्तर आहे तुमचं एक्स्ट्रावालं, तर तुम्ही कट पण करू शकतो आपण, आणि राहून दिलं तरी काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात, पण मी कट करून टाकतो. हे एक्स्ट्रावालं मी आता हे कट करून टाकतो, म्हणजे रफ होणार नाही. याला इथं अशी शिलाई मारून पॅक केलं तरी होऊन जाईल. टेम्पररी मी इथं शिलाई मारतो, कारण मला इथे चैन पण बसवायची नंतर, त्याच्यामुळे इथून इथपर्यंत शिलाईच मारतो थोडीशी. ज्यावेळेस चैन बसवेल त्यावेळेस मी प्रॉपर शिलाई मारेल. हे मला ओपन ठेवावंच लागणार आहे, कारण माझी चैन बसणार आहे, त्यावेळेस मी इथं ॲडजस्ट करून घेईल. ठीक आहे, हे बघा आता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता आपला. हे ओपनच राहू द्या, हे ओपनच राहिलं पाहिजे. हे आपण पॅक करून घेतलंय. ठीक आहे, हे इथं व्यवस्थित पॅक होणं गरजेचं आहे. आणि हा इतका प्रॉब्लेम करतो ना ॲडजस्टमेंट होताना, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित पॅक करायचं आहे. तर इथं ओपन आहे, मी याला करतो पॅक, इथून शिलाई मारून करेल मी, पण त्याच्या आधी आपण हे टेक केअर करून घेऊया. हे बघा, हे जे झालंय ना, हे याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे इलॅस्टिक राहू द्या, याला याच्यात असं हे आपलं पॉकेट जवळपास रेडी झालेलं आहे. तर आपण शिलाई मारून फक्त प्रॉपर हे करायचे. पण आता क्वेश्चन हा आहे की ह्या इलॅस्टिकचं काय करायचं? क्रॉस होत आहे, सरळ ठेवायचं ह्याला. तर मागं बघायचं जास्त खिचत तर नाहीये ना. असं प्रॉपर ठेवून सरळ करून सरळ करायचं बघा, सरळ. आता हे नाही, हे इथं नाही शिलाई मारायच्या, इथं मारायची शिलाई, ह्याला ना इथं चिटकवायचं असं. त्याच्यासाठी मी इथे कच्ची शिलाई मारून ठेवतो, म्हणजे आपल्याला समजेल की प्रॉपर बसते का नाही. शिलाई मारली ही अशी, ओके ठीक आहे. इथं कच्ची शिलाई मारून घेतली म्हणजे हे आपलं हे प्रॉपर बसते. आता हे थोडंसं जे वर येत आहे ना त्याला पण आपण घालूया. हे थोडंसं वर याच्यामुळे येतं, इकडं सरकवायचं. आता आपल्याला इथं लावायचं, मग आपण काय करू, असं मार्क करू आणि हे सरकवायचं. आणि आता मार्क कॉपी करून घ्यायचा. हे बघा इथे येत आहे, पण इथे एक्स्ट्रा कपडा आहे, चालेल, काही इश्यू नाही होणार. तर हे आपल्याला ना असं या साईडला नाही लावायचं. हा मार्क जिथं आलाय ना, हा मार्क जिथं आलाय ना तिथंच ह्याला असं पलटी करायचं. हे हा मार्क इथं होता ना, इथं असं पलटी करायचं. इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. झालं. नंतर तर बघायचं आहे की शिलाई मारताना हा मध्ये तर येत नाहीये, नाही. हे एक झालं. आता राहतं हे इलॅस्टिक, याचं काय करायचं, हे याच अस्तरला लावायचं इथं. त्याच्यासाठी पण मार्क करून घेऊया. असं इथं अस्तरने असं ड्रॉ करायचं, ह्याला बघायचं हे कुठे येते निशाण, त्याचं निशाण इथे येते. इथं पकडायचं असं, तर बघा, हे अशा पद्धतीने आपलं जॉईंट झालेलं आहे. हे असं करायचं. आता हे सगळं जोडून घ्यायचं. आपलं हे काम झालेलं आहे. अजून एक राहिलेलं आहे, हे ओपन राहिले ना, हे ओपन राहिले, याला काय करायचं, असं ओढायचं बाहेर, असं बाहेर ओढायचं आणि इथं शिलाई मारून घ्यायची. थोडं दिसतंय. हा आपला ॲडजस्टेबल बेल्ट रेडी आहे. हे बघा, खूप मस्त झालेला आहे. तर चला आता बाकीचे पार्ट्स आपण जोडून घेऊया पॅन्ट.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.